ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पंचवटी कारंजा चौकामधील जुन्या वाड्याला सकाळी भीषण आग लागली. वाड्यामध्ये वास्तव्यास असलेल्या पाच जणांना अग्निशामक दलानं सुखरूपपणे बाहेर काढलंय. मात्र लाकडाची वस्तू असल्यानं रौद्ररूप धारण केलेली आग विझवण्यासाठी एक तास परिश्रम घ्यावे लागले. दोन बंब घटनास्थळी दाखल झाले. या घटनेनं परिसरामधील नागरिकांसह व्यावसायिकांमध्ये भीती पसरली आहे. पंचवटी कारंजा बस थांब्याच्या मागील बाजूच्या रस्त्यावरती असणाऱ्या वाड्याला भीषण आग लागली. वाऱ्याचा वेग अधिक असल्यानं आणि लाकडी वाडा असल्यानं क्षणामध्ये आग पसरून संपूर्ण वाड्यानं पेट घेतला. धुराचे लोळ पसरले होते. या वाड्याच्या खाली चिवडा, फळ विक्रेत्यांसह अनेकांची दुकानं देखील आहेत. मात्र घटनेनंतर सर्वांनी दुकानं सोडून सुरक्षित अंतरावरती धाव घेतली. परिसरामधील नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केलं. तर राहुल कुलकर्णी, डॉक्टर हेमंत जोशी यांनी अग्निशामक दलाला फोनद्वारे माहिती कळवताच अग्निशमन दलाचे दोन बंब घटनास्थळी दाखल झाले. एक तासामध्ये आग विझवण्यात यश आलंय. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असं सांगण्यात येत आहे.
सर्किट आहे ते.
शॉर्ट सर्किट आहे, वायर शॉर्ट झाली आहे.
याच्या मध्ये कोण नाही ना? मध्ये अंदर कोई नहीं ना? मत जा, अभी जान दे वो.
करंट लगेगा, मत जा. करंट लगेगा, शॉर्ट लग जाएगा, शॉर्ट सर्किट है पूरा.
फोन कधीचा केलाय मी आता. ए, बाजूला सरक, ते उडतं अंगावर.
किरण आहेर, c चोवीस तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.